नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Latur जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातील एकमेव श्री पंच महालिंग कर्ण घंटेश्वर महादेव मूर्ती. लातूर शहरातील गाव भागातील रामगल्ली शेजारील जैन मंदिर समोर असलेल्या पुरातन काळातील श्री ब्याळी बसवेश्वर मंदिरातील श्री पंच महालिंग कर्ण घंटेश्वर नावाचे पंचमुखी महादेवाच्या पिंडीच्या दर्शनासाठी शिवभक्तांनी गर्दी केली. या पंचमुखी महादेवाच्या पाच पिंडीपैकी एका महादेवाच्या पिंडीवर कानात कुंडल परिधान केले असल्याचे लातूर शहरातील सर्वच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे.
ब्याळी बसवण्णा हे नाव आमच्या मंदिराचं. ब्याळी म्हणजे हरभऱ्याची डाळ, बसवण्णा म्हणजे बसवेश्वर. आमच्या देवाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा निवद असतो. आणि ही जी ब्याळी बसवण्णा आहे, कुणी मानवानं स्थापन केलेलं नाही. मराठवाड्यात असा नंदी नाही आहे. मराठवाड्यात, महाराष्ट्रात म्हणता येणार नाही. तर ह्याची फार मोठी आख्यायिका आहे आणि जागृत देवस्थान आहे. एखाद्या भक्तानं जर बोललं तर ते त्याचं काम होणारच. आणि ते भक्त येऊन इथं जेवण करणार, अभिषेक रुद्राभिषेक करणार आणि काय ती दक्षिणा पेटीत टाकणार. एवढा जागृत नंदी आहे. त्याच्यामुळं लोक रीग राहतील. आणि आम्ही पुजारी असल्यामुळं आम्हाला आमची आजी पणजी सांगत होती, त्याच्यामुळं आम्हाला ज्ञान आहे. अन्यथा आम्हाला ज्ञान राहत नव्हतं. का तर आम्ही हे देवाच्या सहवासात असल्यामुळं आम्हाला ज्ञान आहे सर्व.
पाच पिंडाबद्दल काय सांगता?
हां, पंच बसवेश्वर महाराजाच्या डाव्या पायापासून 21 फुटावर पंचमहालिंग कर्णघंटेश्वराची मूर्ती ही. त्याच्यात कसं आहे, जे वरले जी पाच साळुंक आहेत ते आकाशलिंग, वायुलिंग, पुन्हा ते अशा प्रकारचे पाच लिंग आहेत. त्याच्यामुळं ते महादेवाची जी ही आहे ही बी जागृत देवस्थान आहे. आणि अहमदपूरचे शिवलिंग शिवाचार्य महाराज आहेत, त्यांनी इथं येऊन हे करून गेले. पाथरीचे महाराज 3 वर्ष अनुष्ठानाला बसले. औशाचे महाराज दरवर्षी समाप्तीला येतात. आणि जे शिवाचार्य महाराज आहेत त्यांची जास्त इच्छा इथंच अनुष्ठानाला बसायची असते. मग इथं तेवढं फक्त पार्किंगला जागा नाही. आता इथं पाठीमागं जी आहे मंदिराची जागा आहे, ती मंदिराची जागा आहे, त्याच्यात एक 30 बाय 20 बाय 20चं प्लॉट एकानं कब्जा केले, सोडणं झालं काही नाही, ते आम्ही परेशान आहोत. त्यानं मागवले 2 लाख, मग मंदिराला काही कमाई नाही, 2 लाख त्याला कुठून देणार आम्ही, हा आमचा प्रश्न आहे. मग ते का करावं?
मराठवाड्यात महाराष्ट्रात असे मंदिरे किती आहेत?
का?
महाराष्ट्रात मराठवाड्यात ही पंचलिंगी मंदिरे जी आहेत किती आहेत?
मराठवाड्यात फक्त एकच मंदिर आहे, पंचमहालिंग कर्णघंटेश्वर. आणि मराठवाड्यात आमचा जी ब्याळी बसवण्णा आहे एकच आहे. महाराष्ट्रात म्हणलं की निर्वांगीच्या काठावर एक ढवळा नंदी म्हणून आहे, ते महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा नंदी. त्याच्यानंतर मराठवाड्यात म्हणलं की ब्याळी बसवण्णा, हे दोनच.
झोली पसार क्यों ना सुनो तुम मेरी पुकार, कब से खड़ी हूँ झोली पसार, क्यों ना सुनो तुम मेरी पुकार, तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, मुझे तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा. कब से खड़ी हूँ झोली पसार, क्यों ना सुनो तुम मेरी पुकार, तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, मुझे तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, मैंने ही पुकारा है मेरे.